नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल पाटणचं मैदान गाजवलं ते दशम हिंद केसरी bakasur आणि कारुंडेकरांच्या चिक्क्याने. मित्रांनो, जबरदस्त अशी जोडी पळाली आणि आपण जर बघायला गेलो तर 15 दिवसापूर्वीच या जोडीने एक नंबर केला होता आणि आजच मित्रांनो bakasur Bhoij मैदानात पुन्हा एकदा दाखल झाला आहे मैदान गाजवण्यासाठी. आणि bakasurच्या पायऱ्याची खूप चर्चा चालू होती. तर मित्रांनो, आज bakasurचा पायरा होता तो पैलवान विलास देशमुख यांचा गुरु. मित्रांनो, गुरुसोबत आज bakasur पाळणार होता आणि त्यांच्याच मला वाटते दावणीमध्ये मित्रांनो आज bakasur उतरला होता, त्यांच्याच गोट्यावरती bakasur उतरला होता. आणि मित्रांनो, आज मी सकाळी अपडेट दिली होती की bakasur गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरून पळेल आणि bakasur गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरूनच पळला. या गटामध्ये एकूण 2 गाड्या पळाल्या आणि खुला आणि सुट्टा असा गटपास केला आहे गुरुने आणि bakasurने आणि गाडी फायनलसाठी पात्र, गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कसे वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, बाकी नंदींचे सुद्धा गट मी सांगितले आहेत, जाऊन नक्की बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.